मित्रांनो, खूप दिवसानंतर लावायला आलो मित्रांनो. तर तुम्ही वातावरण तर बघू शकता मित्रांनो, कसा प्रकारे वातावरण झालेलं आहे. आणि आता पाऊस तर खूप शक्यता कमी आहे, कमी पाऊस पडू राहिला आता. आणि तुमच्याकडे कसा प्रकारे पाऊस चालू आहे? गावाकडे तर खूप कमी पाऊस चालू आहे मित्रांनो. वातावरण तर तुम्ही कंप्लीट बघू शकला. पाऊस तसा चालू आहे पण जास्त नाही मित्रांनो, कमी पाऊस झालेला आहे आता. मुसळधार पाऊस खूप कमी झालेला आहे गावाकडे, नाशिक जिल्ह्याच्या गावाकडे मित्रांनो बरं का. तुमच्याकडे कशा प्रकारे वातावरण आहे तर मला तर सांगता येणार नाही, पण तुमच्याकडं कशा प्रकारे वातावरण आहे ते कमेंट करून नक्की मित्रांनो कळवा आम्हाला. मी व्हिडिओमध्ये सांगतच असतो कशा प्रकारे. बघू शकता तुम्ही वातावरण कशा प्रकारे आहे इकडं. तर मित्रांनो एक जण बघत आहे, कोण आहे ते तर माहीत नाही, पण कमेंट करा भावांनो तुमच्याकडं कशा प्रकारे वातावरण आहे इकडं मित्रांनो. मुल्हेर किल्ला, तर मित्रांनो मुल्हेर किल्ल्याचा मित्रांनो ब्लॉग आलेला आहे आपला व्हिडिओ, तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा मित्रांनो. कोण बघत आहे मित्रांनो तर त्यांनी कमेंट करा नक्की. कोणीतरी ओळखीचा असेल शक्यता ब्लॉग बघणारा. आणि थोडी तब्येतसुद्धा माझी बिघडली आहे म्हणून लावायला मी येत नाही. डेली लाईव्ह करायचं पण तब्येत थोडी बिघडून गेली होती, मग त्यापासून मी लाईव्हला बंद केला. नंतर मग तब्येत वगैरे सुधारली, नंतर मग आजू मी हे डोंगरावरती फिरायला गेलो होतो आणि मग आजू तब्येत बिघडली, त्याच्यामुळं आपले लाईव्हला येत नाही मी. पण आता नक्की आजू लाईव्हला प्रयत्न करेल मी. तुमच्याकडे कशा प्रकारे वातावरण आहे ते कमेंट करून नक्की मित्रांनो कळवा. मित्रांनो हा कमेंट करत आहे ते चांगलं वाटत आहे मित्रांनो. तर आमच्याकडे तर वातावरण खूप असं ढगाळ वातावरण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी मित्रांनो गावाकडची माहिती मित्रांनो देत असतो. इकडे वातावरण बघा. तर मित्रांनो तुम्हाला आता चारी कोपरा मित्रांनो दाखवतो कसा प्रकारे आहे वातावरण पूर्ण. मित्रांनो पाऊस येत होता पण आज खूप कमी झाला तरी पाऊस. तुमच्याकडे कसा प्रकारे वातावरण आहे ते बी कमेंट करून नक्की कळवा. तर आता कमेंटसुद्धा यायला लागले मला आणि व्हिडिओला लाईक करत आहेत सर्वांना thank you मित्रांनो. आणि यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. इकडा मागे तुंगे आहे आणि वातावरण तर तुम्ही बघतच आज कसा प्रकारे मित्रांनो. तर मी गावाकडचे मित्रांनो फिरण्याचे वगैरे ब्लॉग बनवणार आहे, त्याच्यामुळं मला ते सुद्धा मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. मी नाशिक जिल्ह्यामधून ब्लॉग बनवतो मित्रांनो.
तर जितके तुम्ही मॅसेज वगैरे करता तितके आपले व्हिडिओ आणण्याचे प्रयत्न चालू असतात मित्रांनो. मित्रांनो लाईक लगेच करत जा, कोण बघत आहात तर लगेच लाईक करत जा, कुठून बघत आहात काय, तुमच्या गावाकडं कसा प्रकारे वातावरण आहे ते कमेंट करून नक्की मित्रांनो कळवा. इकडं तर नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणजे वातावरण तर खूप असं ढगाळ वातावरण आहे, पण तुमच्याकडे कसा प्रकारे वातावरण आहे? वातावरण पूर्ण हाय झालेलं आहे बघा. तर गणपती बाप्पा तुमच्या गावाला बसलेला आहे की नाही ते सुद्धा मित्रांनो कमेंट करा. मी कमेंट मित्रांनो व्हिडिओमध्ये टाकत असतो मित्रांनो, तुमचे क सर्व कमेंट एक कमेंट तर नक्की करा मित्रांनो. वातावरण कशा प्रकारे आहे आणि तुमच्याकडे गणपती बाप्पा बसलेला आहे की नाही मित्रांनो. आपल्या व्हिडिओला डॅक लाईक डॅक लाईक येत आहे, एकही जण बघत नाही आणि लाईक सुद्धा येत आहे, तरी पण कसं काय होत आहे ते माहीत नाही. गणपती बाबांचा आशीर्वाद आहे काय माहिती. इकडे बकरी वगैरे सर्व चरत आहे. पाणी आलेलं होता पण बघ थोडासा सुकावून गेला. तर मित्रांनो एक जण बघत आहेत, कमेंट करा नक्की मित्रांनो. कमेंट जर तुम्ही जितके कमेंट करता तितके मी व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे प्रयत्न माझे चालूच असतात, त्याच्यामुळे तुम्ही नक्की मित्रांनो कमेंट करून द्यायचा. आपल्या व्हिडिओला मित्रांनो कंटिन्यू मी लाईव्हला असतो मित्रांनो, तर तुमच्या सर्वांचा सपोर्ट मित्रांनो चांगला प्रकारे मिळतो मित्रांनो. त्याच्यामुळे इकडं तू आमच्या गावाकडे कसा प्रकारे वातावरण आहे आणि तुमच्या गावाकडं कसा वातावरण आहे मित्रांनो, आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बघत आहे ते सुद्धा मित्रांनो कमेंट करून नक्की मित्रांनो कळवा आम्हाला. आमच्याकडं असा प्रकारे वातावरण आहे मित्रांनो आणि तुमच्याकडं कसा प्रकारे वातावरण आहे त्याच्यामुळं व्हिडिओला आणि लाईक करून द्या मित्रांनो, कारण की जितके लाईक येतात तितके मी बोलण्याचा आहे वाढवत असतो मित्रांनो. बघा वातावरण कसा प्रकारे आहे, इकडं या बोलतो इकडून या बोलतो मित्रांनो. इकडून तुम्ही कुठून बघत आहात ना ते कमेंट करा मित्रांनो, आणि तुमच्याकडं गणपती बाप्पा बसलेले आहेत की नाही ते सुद्धा कमेंट करा मित्रांनो. आपल्या मुल्हेरच्या किल्ल्याचा मित्रांनो ब्लॉग आलेला आहे व्हिडिओ मित्रांनो, तो व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो.
एकदा तर नक्की जाऊन बघा. हा मित्रांनो डोंगराला पूर्ण आपण फिरलेलो आहे आणि त्याचा मित्रांनो खूप मोठा ब्लॉग झालेला आहे मित्रांनो. तर तो पूर्ण ब्लॉग तर मी अपलोड वगैरे केलेला नाही, पण नेहमी भागापाहून तर मी पोचलेलो आणि ते ब्लॉग मी अपलोड केलेला आहे पूर्ण मी, कारण की हे डोंगराची मित्रांनो पूर्ण माहिती दिलेली आहे कसा प्रकार मित्रांनो. त्याच्यामुळं दोन तीन कमीत कमी पाच सहा दिवसामध्ये पूर्ण तो व्हिडिओ येऊन लागेल यूट्यूबला. म्हणजे तीन ते चार भाग मी व्हिडिओचे केलेले आहेत, कारण की इतका मोठा मित्रांनो किल्ला आहे मित्रांनो. तर ते तोप वगैरे सर्व मित्रांनो ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी भागापाहून तुम्ही तो व्हिडिओ ना पोचलेला आहे, म्हणजे नेहमी भागापाहून तुम्ही गेलेलो आहे ना, ती तिथे माझा तो व्हिडिओ आलेला आहे. आणि तिथून नेहमी भागाचा म्हणजे अर्धा भागाचा येईल. मग तिथून जेव्हा आम्ही खाली उतरत होतो न, म्हणजे दुसऱ्या ठिकाणावरून कसा म्हणजे आहे ना ते ते सुद्धा व्हिडिओ येणार आहे त्यांचा. म्हणजे कमीत कमी तीन ब्लॉग बनतील ते व्हिडिओचे असं वाटत आहे मला. मी एक ब्लॉग यूट्यूबला अपलोड केलेला आहे आणि अजून खूप असे व्हिडिओ असणार आहेत की वातावरण वगैरे आपण गावाकडचे मित्रांनो माणसं आहोत ना, त्याच्यामुळे मी गावाकडचे पूर्ण ब्लॉग शूट म्हणजे गावाकडचे मित्रांनो मी व्हिडिओ अपलोड करणार आहे मित्रांनो. कशा प्रकारे वातावरण असतो ते पण आपण इकडे बघू शकता. आपले बकरे वगैरे सुद्धा आहेत इकडे. तर आपल्या व्हिडिओला ना लाईक नक्की मित्रांनो करत जा. तुम्ही जितके लाईक वगैरे करता तितके मी लाईव्ह राहण्याचा प्रयत्न करत असतो. एक तर वातावरण तर तुम्ही बघत आहात कशा प्रकारे वातावरण आहे आपल्या गावाकडं आणि तुमच्या गावाकडे कशा प्रकारे वातावरण आहे. तर मित्रांनो एक जण कोणतरी बघत आहे, लाईक करत जा मित्रांनो, कारण की तुम्ही जितकं सपोर्ट वगैरे करता मित्रांनो, मी खूप नवीन नवीन ब्लॉग आणण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो, पण ते होत नाही कारण की व्हिडिओ आपले चालत नाही. तर मित्रांनो थोडा वेळ आवाज बंद वगैरे केला होता मी, तर कमेंट करत जा मित्रांनो, कमेंट. वातावरण इकडं इकडं इकडच्या साईडला वातावरण बघा, इकडच्या साईडला ना वातावरण खूप चांगलं झालेलं आहे. आणि इकडं वातावरण बघा तुम्ही, इकडं वातावरण बघा वाटल्यास कशा प्रकारे वातावरण झालेलं आहे. तुमच्याकडे असंच वातावरण आहे की नाही ते कमेंट करा मित्रांनो. आमच्याकडे अशा प्रकारे वातावरण आहे. व्हिडिओला लाईक करून जा. आता हे व्हिडिओ व्हिडिओवरच कंटिन्यू करत असतो आपण. चला बाय इतक्याच व्हिडिओमध्ये.